विद्यार्थ्यांनो, तर आज आपण बघणार आहोत असहकार चळवळ हा घटक अभ्यासणार आहोत. तर मला सांगा, भारताला आपलं स्वातंत्र्य कधी मिळालेलं आहे?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी काय झालेलं आहे, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आता भारताला स्वातंत्र्य किंवा भारतावर कोणाचं राज्य होतं अगोदर? कोण राज्य करत होतं आपल्यावरती?
ब्रिटिशांचे.
ब्रिटिश लोक काय करत होते, आपल्यावरती राज्य करत होते. त्यांच्यापासून भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी काय मिळालेलं आहे, स्वातंत्र्य मिळालेलं आहे. परंतु हे स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे ते सहजासहजी मिळालेलं आहे का, वाटतंय का तुम्हाला? त्याच्यासाठी अनेक महापुरुषांनी काय केलेलं होतं, बलिदान दिलेलं होतं. मग त्याच्यात महात्मा गांधीजींनी काय केलेलं होतं, काय केलेलं होतं महात्मा गांधीजींनी, तुम्ही काय सांगू शकता भारतासाठी वगैरे?
असहकार चळवळ, मिठाचा सत्याग्रह.
असहकार चळवळ, मिठाचा सत्याग्रह, बरोबर, दांडी यात्रा.
दांडी.
म्हणजे महात्मा गांधीजींचे जर आपण विचार बघितले तर ते थोडेसे कसे होते, वेगळे होते. म्हणजे त्यांचं काय होतं, अहिंसा करायची नाही.
नाही.
तर या पाठामध्ये आज आपण बघणार आहे त्यांनी कोणकोणते चळवळी चालू केलेल्या आहेत ते आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. तर बघा, प्रस्तावना सांगते, इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड गांधी युग या नावाने ओळखला जातो. कारण या युगामध्ये हा जो युग सांगितलेला आहे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा युग काय सांगितलेला आहे, गांधी युग या नावाने ओळखला जातो. कारण या युगामध्ये त्या महात्मा गांधी जे आहेत त्यांनी काय केलेलं आहे, अनेक चळवळी लढवलेल्या आहेत, म्हणून हा युग काय म्हटला जातो, गांधी युग असा मानला जातो. बघा, एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीची सूत्रे महात्मा गांधीजींकडे आली. गांधीजींनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह या सूत्राच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा दिली. गांधीजींच्या प्रभावी नेतृत्वामुळे राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झाली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या नव्या पर्वाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीसचा काळ जो आहे हा काय सांगितलेला आहे, गांधी युग मानला जातो. याच्यामध्ये महात्मा गांधीजींनी अनेक चळवळी चळवळी ज्या आहेत त्या लढवलेल्या आहेत. त्याचबरोबर गांधीजींनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह या सूत्राच्या आधारे भारताला स्वातंत्र्य देण्याचा काय केलेला होता, प्रयत्न केलेला दिसून येतो. तर आता आपण कोणकोणते महापुरुष आहेत ज्यांनी याच्यामध्ये म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक प्रयत्न केलेले आहेत?
सुभाषचंद्र बोस.
सुभाषचंद्र बोस, अजून
लोकमान्य टिळक.
लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी एक वृत्तपत्र लिहिलेलं होतं. कोणतं आहे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं?
केसरी व मराठा.
केसरी व मराठा काय केलेलं होतं? वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. अजून कोण कोण होते या लढ्यामध्ये?
भगतसिंग, राजगुरू, सुखदेव.
भगतसिंग, राजगुरू हे काय होते? क्रांतिकारक होते. काय होते? क्रांतिकारक. म्हणजे त्यांचे विचार जे होते थोडेसे गांधीजींच्या पेक्षा थोडेसे वेगळे होते, बरोबर. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी देखील काय केलेलं आहे? आपल्या समाजासाठी किंवा आपल्या देशासाठी काय केलेलं आहे? संविधान लिहिलेलं आहे. तर बघा आता याच्यामध्ये आपण गांधीजींनी ज्या चळवळी घेतलेल्या आहेत त्या आपण बघणार आहोत. मग आता एक हा जो पर्व सांगितलेला आहे तो नवीन पर्वाला एकोणीसशे वीस ते सत्तेचाळीसचा काळ जो आहे तो नवीन पर्व सुरू झालेला आहे, त्यालाच काय म्हटलं जातं? गांधी युग असं म्हटलं जातं. आता बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य सांगितलेलं आहे. तर बघा गांधी महात्मा गांधीजी अठराशे त्र्याण्णव मध्ये वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले होते. दक्षिण आफ्रिका ही इंग्लंडची एक वसाहत होती. तेथे उद्योग, व्यापार व अन्य कामधंद्यासाठी अनेक भारतीय स्थायिक झाले होते. म्हणजे आपण कामधंद्यासाठी आपण काय करत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. त्याचप्रमाणे त्या काळात देखील काय होत होतं, तर आपल्या देशातील लोक वगैरे बाहेरच्या देशामध्ये जाऊन काय करत होते, काम करत होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, आपल्या देशातील लोक आफ्रिकामध्ये काय करत आहेत, कामासाठी किंवा वेगवेगळ्या धंद्यासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आफ्रिकेमध्ये पण देखील काय सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी इंग्लंडची वसाहत आहे, त्या त्या ठिकाणी पण इंग्लंडची हुकूमत हुकुमशाही चालत होती. मग आता त्या ठिकाणी जे कामधंद्यासाठी लोक गेलेले आहेत भारतीय, म्हणजे तेथील हिंदी लोकांना गुन्हेगारांसारखं वागवलं जात होतं. म्हणजे त्या ठिकाणी जे कामधंद्यासाठी गेलेले होते, चांगले लोक जरी गेले असले तरी त्यांना काय केलं जात होतं, गुन्हेगारासारखं वाग वागणूक त्या ठिकाणी दिली जात होते किंवा त्यांना खालीपणा किंवा त्यांचा बऱ्याच ठिकाणी अपमान केला जात होता. मग आता बघा ही गोष्ट महात्मा गांधीजींच्या लक्षात आलेली होती. या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळवून दिला. हा जो अन्याय होत होता त्यावेळेस महात्मा गांधीजी ज्यावेळेस वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेमध्ये गेल्यानंतर त्यांना हे समजलं की गांधीजी म्हणजे कोणाचे, आपल्या भारताचे. त्यांना समजलं की आपल्या लोकांवरती त्या ठिकाणी काय होत आहे, अन्याय होत आहे. म्हणून त्या ठिकाणी महात्मा गांधीजींनी गेल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, सत्याग्रहाच्या मार्गाने त्या ठिकाणी देखील काय केलेलं आहे, त्या लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक प्रश्न विचारते, महात्मा गांधीजी बघा कोणत्या साली वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेमध्ये गेले होते?
अठराशे त्र्याण्णव.
अठराशे त्र्याण्णव साली काय झालेले होते? वकिलीच्या कामासाठी दक्षिण आफ्रिकेमध्ये गेलेले आहेत. आता बघा पुढे सांगितलेलं आहे चंपारण्य सत्याग्रह सांगितलेला आहे. बिहारच्या चंपारण्य भागात ब्रिटिशमुळे मालकांकडून भारतीय शेतकऱ्यांवर नीळ पिक नीळ पिकवण्याची सक्ती केली जात होते. ही नीळ ठरलेल्या दरातच मळेवाल्यांना विकण्याची सक्ती असल्यामुळे त्यात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असे. गांधीजी एकोणीसशे सतरामध्ये चंपारण्यात गेले. चंपारण्यात शेतकऱ्यांना संघटित करून सत्याग्रहाच्या मार्गाने आंदोलन केले. भारतातील हा पहिला लढा यशस्वी झाला. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? चंपारण्याचा सत्याग्रह सांगितलेला आहे. या ठिकाणी महात्मा गांधीजींनी काय केलेलं आहे? शेतकऱ्यांना संघटित करून त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी काय सांगितलेलं होतं, ज्यावेळेस म्हणजे ब्रिटिशांचं आपल्यावरती राज्य होतं तर ते काय करत होते, वेगवेगळ्या प्रकारचे कर वगैरे वसूल करत होते किंवा सार वसूल करत होते. मग अशा वेळेस त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी जे शेतकरी राहत होते त्यांना काय सांगितलेलं आहे, नीळ जे नीळ पिकवायला लावलेले होते आणि जो दर सांगितलेला होता तो अत्यंत कमी असायचा, जो शेतकऱ्यांना परवडत नव्हता. म्हणून परंतु एक शेतकरी जर आंदोलन करत असेल, एकटाच जर बसला तर ते आंदोलन सक्सेस होईल का कधी?
नाही.
नाही. त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे,
जास्त लोकांचा सहभाग.
जास्त लोक एकत्रित संघटित झाले तर एखादं आंदोलन काय होतं, त्याला यश मिळतं. त्याचप्रमाणे काय सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांना म्हणजे त्याच्यासाठी कोणीतरी एखादा व्यक्ती प्रभावशाली असणं गरजेचं आहे. किंवा म्हणजे आपण बघतो कसं एखादा नेता असतो त्याच्या पाठीमागे सगळे लोक उभे राहिलेले असतात, त्याचप्रमाणे याच्यामध्ये म्हणजे नेतृत्व गुण हे असणं गरजेचं आहे. आणि हे नेतृत्व गुण कोणाच्या म्हणजे महात्मा गांधीजींच्या मध्ये होते, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी काय केलेलं आहे, तर भारत चंपारण्य येथील जे शेतकरी आहेत त्यांना एकत्रित केलेलं आहे, त्यांना संघटित केलेलं आहे आणि त्यांना काय केलेलं आहे, आंदोलन म्हणजे करायला सांगितलं आणि त्याचं आंदोलनाचं नेतृत्व देखील महात्मा गांधीजींनी केलेलं आहे. आणि त्यावेळेस त्या भारतातील हा पहिला लढा काय झालेला आहे, आंदोलनाचा यशस्वी झालेला आहे, जो शेतकऱ्यांसाठी केलेला होता आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळायला दिसून येतो आपल्याला.
तर पुढचा सत्याग्रह सांगितलेला आहे. बघा, वेगवेगळ्या चळवळी महात्मा गांधीजींनी म्हणजे त्या काळामध्ये सुरू केलेल्या होत्या. तर बघा, खेडा सत्ता सत्याग्रह सांगितलेला आहे. गुजरातमधील खेड्या खेडा जिल्ह्यात सतत पडलेल्या दुष्काळामुळे पिकांची स्थिती अत्यंत वाईट होती, तरीही सरकारकडून सक्तीने शेतसारा वसूल केला जात होता. गांधीजींनी शेतकऱ्यांना शेतसारा न भरण्याचा सल्ला दिला होता. तेव्हा स्थानिक शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरा मध्ये खे खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. अल्पावधीतच सरकारने शेतसारा माफ केला. बघा, खेडा हे जे हा जो जिल्हा आहे तो कोणत्या ठिकाणी येतो तर गुजरात या ठिकाणी हा जिल्हा येतो. आणि त्या काळात देखील काय होतं तर दुष्काळ म्हणजे सलग दुष्काळ पडत होता, त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती काय झालेली होती, बिकट झालेली होती. तर आता आपण बघतो, आता जरी शेतकऱ्यांची परिस्थिती एखाद्या ठिकाणी जर दुष्काळ पडला असेल किंवा एखादी पूर परिस्थिती आली असेल किंवा नैसर्गिक आपत्ती आली असेल तर सरकार काय करतं काय करतं त्याच्यासाठी योजना हे वगैरे. आपण जे बघा शेतकरी वर्ग जो आहे तो काय करत असतो, सोसायटी उचलत असतो, म्हणजे कर्ज हे करत असतो. मग त्याच्यासाठी मग सरकार काय करतं, ज्या ठिकाणी अशी आपत्ती आलेली असेल, नैसर्गिक आपत्ती असेल किंवा दुष्काळ पडला असेल तर त्यावेळेस काय केले जाते, कर्जमाफी केली जाते. त्यावेळेस काय केलं जात होतं तर शेतकऱ्यांच्याकडून शेतसारा घेतला जात होता. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, गुजरातमध्ये जो खेडा जिल्हा आहे त्या ठिकाणी सलग असा म्हणजे दुष्काळ पडलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचे जे पीक आहे त्या पिकाची स्थिती जी सांगितलेली होती ती काय झालेली होती, अत्यंत वाईट सांगितलेली होती. मग अशा वेळेस जो शेतसारा आहे तो कुठून देणार शेतकरी, जर त्याच्या शेतामध्ये जर काहीच पिकलं नाही तर तो शेतसारा कसा भरणार आहे, भरू शकतोय का अशा वेळेस तो शेतसारा? नाही भरू शकत. म्हणून काय सांगितलेलं आहे तर त्यावेळेस महात्मा गांधीजींनी त्यांना काय करायला लावलेलं होतं, आंदोलन करायला लावलेलं होतं किंवा तुम्ही जो शेतसारा भरताय तो म्हणजे भरू नका असं त्यांना म्हणजे आव्हान केलेलं होतं एक प्रकारे. आणि त्यावेळेस मग तिथल्या जे स्थानिक लोक आहेत त्यांनी काय केलेलं आहे तर शेतकऱ्यांनी, स्थानिक शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरा मध्ये खेडा जिल्ह्यात काय केलेलं आहे, साराबंदीची चळवळ सुरू केलेली आहे. आणि ही चळवळ पण देखील काय झालेली आहे, यशस्वी झाल्याचं दिसून येतं. त्यावेळेस भारत सरकारने काय केलेलं आहे, तो जो शेतसारा आहे तो माफ केलेला आहे. म्हणजे ही देखील चळवळ गांधीजींनी जी ही चळवळ सुरू केलेली होती खेडा सत्याग्रह, याच्यामध्ये पण गांधीजींना काय झालेलं आहे, यश मिळालेलं आहे. म्हणजे त्यांनी अहिंसा अहिंसा प्रकारे काय केलेले आहे, चळवळ सुरू केलेली दिसून येते.
बघा, त्याच्यानंतर पुढे सांगितलेलं आहे अहमदाबादचा कामगार लढा सांगितलेला आहे. पहिल्या महायुद्धाच्या काळात महागाई प्रचंड वाढली होती. गिरणी कामगारांनी वेतनवाढ मागितली, पण गिरणी मालकांनी या मागणीला नकार दिला. गांधीजींच्या सल्ल्यानुसार कामगारांनी संप व उपोषण केले. शेवटी गिरणी मालकांनी माघार घेतली व कामगारांना वेतनवाढ दिली. याच्यामध्ये पण काय सांगितलेलं आहे, अहमदाबादचा कामगार लढा याच्यामध्ये पण काय केलेलं आहे, एक प्रकारचं आंदोलन केलेलं आहे. बघा, गांधीजी काय करत होते, दिशा देत होते लोकांना. दिशा देण्याचं काम किंवा सल्ला देण्याचं काम हे कोण करत होते, महात्मा गांधीजी करत होते. तर पहिल्या महायुद्धाच्या काळात काय झाली होती, महागाई प्रचंड वाढलेली होती. मग महागाई जर वाढली आणि आपण ज्या ठिकाणी जर आपण ज्या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी जर आपली वेतनवाढ झाली नाही तर आपण घरात जे म्हणजे वस्तू ही वगैरे आणणार ते आपण भागवू शकतोय का? नुसत्याच वस्तूच्या किमती वाढल्या, परंतु आपल्या जे आपलं वेतन आहे त्याच्यामध्ये जर वाढ झाली नाही तर आपण घर खर्च भागवू शकतोय का? भागू शकेल का? नाही. म्हणून या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, त्या काळामध्ये जे गिरणी कामगार होते त्या ज्या त्या गिरणी कामगारांसाठी महात्मा गांधीजींनी काय केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे किंवा त्यांना आंदोलन करण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही संप करा किंवा उपोषणाला बसा तर ते गिरणी मालक तुमचं ऐक ऐकू शकतील. मग त्यावेळेस त्या कामगारांनी देखील काय केलेलं आहे, संप केलेला आहे, उपोषण केलेलं आहे आणि शेवटी जे गिरणी मालक आहेत त्यांनी काय केलेलं आहे, माघार घेतलेली आहे आणि वेतनामध्ये वाढ केलेली दिसून येते. त्याचबरोबर आपण ऐकतो बऱ्याच गिरणी कामगार जे लोक आहेत त्यांना देखील काय मिळालेले आहे, शहराच्या ठिकाणी घरेही वगैरे दिलेले आहेत, त्या काळात त्यांना भेटलेली होती. त्याच्यानंतर बघा, अस असहकार चळवळ सांगितलेली आहे. एकोणीसशे वीस मध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन नागपूर येथे भरले भरले. या अधिवेशनात चित्तरंजन दास यांनी मांडलेल्या असहकाराच्या ठरावाला मंजुरी मिळाली. असहकाराच्या चळवळीचे सर्व सूत्रे गांधीजींकडे सोपवण्यात आले. या ठरावानुसार शासकीय कार्यालये, न्यायालये, परदेशी वस्तू व सरकारी शाळा, महाविद्यालये यांच्यावर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला. बघा, असहकार चळवळीचा काळ जो आहे तो किती आहे, एकोणीसशे वीस आहे. म्हणजे त्या